महादेवाचे मंदिर आहेत, हे दोन कशासाठी हे सांगा अगोदर.
दोन म्हणजे पहिलं जुनं मंदिर एक होतं, गावाल्याने पुन्हा एक मोठी पिंड आणून स्थापना केली याची.
हा.
पहिलं आम्ही त्या साध्या पिंडी बसवल्या दगडच्या, एक अडुसष्टलाच घडली असेल ही घटना, सदुसष्ट ते अडुसष्टला.
हा. एकोणीसशे अडुसष्ट ला.
हा, त्या काळात आम्ही शाळेला जात असताना
हम्म हम्म.
ए बारक्या पाणी घे भरून,
हा, हे हे तुम्ही बोला आता.
शाळेला जात असताना इथं पिंड सापडले आम्हाला
कळशी भरून घे.
हम्म.
म्हणजे या रानामध्ये. आम्ही भगवान कलेक्टर ते पिंड बसवा आपण इथं दगड गोळा केले, इथं बसवलं.
हम्म.
हळूहळू ते आम्ही याच आता दर्शन जाता येतं. आणि पुन्हा कैकाला मारुतीचा प्रसन्न झाला, म्हणजे याला कैकाने हे मंदिर बांधलं, पुन्हा पुढे वाटा केला, म्हणजे अशी ते परिस्थितीला आलं. आणि पुन्हा गावाल्याचा विचार ठरला की हे आपण एक भव्य मंदिर बांधावं, मोठी पिंड स्थापन करावी.
हम्म. मग त्या पिंडीची स्थापना कुणा, ह्या पिंडीची कुणा केली?
ते गावाल्यातर्फे झालं. हा, गावा गावाल्याची देणगी दिली.
गाववाल्यातर्फे झाले. हा, सार्वजनिक पिंडीची आणि मंदिराची हे सर्व मिक्स सगळं.
हे पत्राचे हा
गाववालेच म्हणायचं.
हा हा.
पत्राचे हे ते भगवान कलेक्टरनं दिले. हे पुढचा हा
हे पत्राचे तेवढे स्पेशल त्याने.
भरल्यावर झाडाच्या बुडाला सोड,
हम्म हम्म.
मधला पुढचा जे मंडप आहे ते भगवान कलेक्टरनं
हम्म.
झाडाच्या बुडाला सोड.
दिला आणि ते आपण पूर्ण केला ते आपल्या आपल्या हाताने.
हा. बर.
हा
आणि ह्याच्यामध्ये र- र- रान कोण दिलं ते त्या- त्या- त्या-
आणि ह्याच्यामध्ये जमिनीचं योगदान बालाजीचं
हा, आणि हे हा.
आत्माराम
आत्माराम बाबूराव गुट्टे यांची किती जमीन दिली?
हा.
चार गुंठे.
चार गुंठे जमीन दान.
म्हणजे गावकऱ्याच्या मदतीने आणि सरपंचाच्या सहकार्याने ह्या मंदिराची स्थापना झाली.
फायनल. हा, स्थापना झाली आणि त्याच्यामुळं
हा हा. आणि ह्या मंदिराला आता पूर्ण एक वर्ष झालं आणि त्याच्याबद्दल हे आता पूर्ण आपला कार्यक्रम आहे
हा एक
इथून
इथलचा.
हा हे म्हणजे आता आता हे प्राण
मुरी असाच चालत राहणार कार्यक्रम
हा.
प्रतिष्ठेचा दिवस म्हणून हा वाढदिवस म्हणून साजरा करायचा असतो,
हम्म. हा हा.
प्रत्येक वर्षी.
त्याच्यामुळे हे करायचं.
प्रत्येक वर्षी.
तर इथं कधी जेवण होईल,
दरवर्षी.
हा.
कधी असं अन्नदान नाही झालं तर थोडा तरी प्रसाद.
हो, काही ना काही म्हणा आता ते दरवर्षी बर्थडे म्हणल्यासारखं आता ते.
पण हे दरवर्षी होणार, कधी कीर्तन भजन हे बी होईल त्याचं करू.
हा.
आणि आता इथून पुढे चालू राहणार.
बर, ठीक आहे. हो.
वाढदिवस.
हा, उभा टाका, उभा टाका. हो, जुळवा होऊया.
हे आमच्या गाव गुट्टेवाडीचे कार्यकर्ते महादेव मंदिराचे
कसं कसं म्हणलं सांगायचं आम्हाला.
हा
मी सांगतो थोडं माहिती.
व्हिडिओ तयार केला.
हा हा, सरपंच साहेबाकडून ऐका आता, थांबा.
हा, सरपंच साहेबाकडून नाही का?
आता आम्ही. हा, सांगा सरपंच साहेबाकडून आता.
बोला सरपंच, काय आम्हाला माहिती नाही.
अं, पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस अंदोरीला म्हणजे अंदोरीलाच शाळा आहे आता आहे पण, आणि आणखीन पूर्वीच्या काळात पण पहिलीपासून दहावीपर्यंत आम्हाला अंदोरीची शाळा होत्या. वडील आमचे वडील चुलते गावी गावातील वरिष्ठ नागरिक हे सगळे अंदोरीला जात असताना या
ब- ब- बंद करा.
नाही नाही, येऊ दे, राहू दे, राहू दे जरा, राहू दे जरा बरं साहेब, थोडं त्याला म्हणा काय माहित नाही.
ठिकाणी या ठिकाणी अं, चालत जात असताना एक पिंडीसारखा दगड सापडला.
आहो जरा बरं राहू द्या.
हम्म.
मग त्या पिंडी
येते त्याला.
ते तुम्ही बोला ते बरोबर आहे.
हा.
शाळेला जात असताना एक पिंडीसारखा दगड सापडला आणि त्या दगडाला जे त्यावेळेस तरुण जे शा शाळेचे विद्यार्थी होते त्यांनी एक वट्टा बांधला.
हा.
वट्टा बांधून त्याच्यावर स्थापना केली त्या पिंडीची आणि त्या ठिकाणी हा महादेव असा संबोधला गेला आणि त्या ठिकाणी पूजा अर्चना चालू झाली.
हम्म.
तिथून पुढं हळूहळू काही कालांतरानं त्या पिंडीच्या दगडासारखी पिंड होती, त्याच्यानंतर एक मंदिर बांधलं छोटंसं. त्या मंदिरामध्ये पिंड छोटीशी नवीन आणून बसवली.
हम्म. हम्म.
ते एक छोटंसं आपलं साईडचं मंदिर आहे ते हे हे मंदिर, हा हे जुनं मंदिर.
हा, हे इथलचं हे छोटं पहिलं जुनं मंदिर हे. हा.
मग आम्ही आम्ही म्हणजे आमच्या गावकऱ्याच्या वतीनं आम्ही एक असा असा निर्णय घेतला की आपलं हे मंदिर मोठं झालं पाहिजे
हम्म. नाही.
आणि ह्या मंदिराची आपल्याला म्हणजे एक भव्य दिव्य झालं पाहिजे, म्हणून आपण हे नवीन मंदिर गाववाल्याच्या सहकार्यानं हे मंदिर उभारण्यात आलं.
हम्म.
त्याला जवळपास सात ते आठ लाख रुपये खर्च आला.
हम्म.
त्याच्यामध्ये कुणाचं कमी असेल, कुणाचे जास्त असेल, पण सर्व गावाचं याच्यामध्ये सहकार्य सहकार्य झालेलं आहे. आणि परत आता मी ग्रामपंचायतच्या वतीनं एक नळाची सोय केली आहे पाण्याची इथं.
हा आहे, ते घेतले मी व्हिडिओ मध्ये.
हा, हे ह्या बांधकामाला पण लागणार होता आणि परत नंतर कार्यक्रम असेल तर आपल्याला लागते म्हणून आपण इथे पाण्याची सोय केली आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, मी माझ्या वतीनं या मंदिराला सभागृहासाठी मी माननीय बाबासाहेब पाटील सहकार मंत्री यांना मागणी सुद्धा केली आहे की या ठिकाणी मला एक सभागृह बांधण्यासाठी मला थोडासा निधी द्या म्हणून त्यांना मागणी केली आहे.
हम्म हम्म.
तर त्यांनी देतो असं संभव त्यांनी देतो असं शब्द दिलेला आहे.
पाण्यात टाकू नको.
आता ते सभागृह त्यांनी दिल्याच्या नंतर आपण इथे एक भव्य दिव्य सभागृह बांधू आणि ह्या मंदिराचं जेवढं काही जास्तीत जास्त विकास करता येईल
उभं राहा इथं. इथं उभं राहा, उभं राहा. इथं उभं राहा, इथं उभं राहा.
हम्म.
तेवढं आमच्या गावकऱ्याच्या वतीने आणि मी एक सरपंच या नात्याने जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न करू. आणि ही
आणि तुम्ही असाच विकास करा, आम्ही तुम्हाला असा सपोर्ट करू.
धन्यवाद.
चला. <laughs>
Thank you.